लाडू आले.
हा, लाडू आहे.
वा वा वा, हे बघा लाडू आलेत आता. कोणते रव्याचे आहेत? रव्याचे आहेत का? रव्याचे लाडू. त्याच्या आधी सफरचंद आलेला आहे. दोन दोन घेतले. या सर्वांनी लाडू खायला.
गाडी लास्ट कुर्ला टर्मिनलला थांबणार आहे. त्या ठिकाणी आमदार साहेब राम कदम साहेब आपल्या भेटीसाठी येणार आहेत. कोणीही
प्लॅटफॉर्मच्या बाहेर जाऊ नये.
चला आता आम्ही उतरू. मुंबई आली, कल्याण सोडलंय आता. आणि हे बघा आता आपली मुंबई आली, थोडंसं दिलासा वाटायला लागलंय आता, कारण सगळं वेगवेगळं दिसत होतं. घाटकोपर स्टेशन आलेलं आहे. आम्हाला इथंच उतरवलं असतं बरं झालं असतं, अशी आमची सगळी जनता बोलत आहे. पण जिथून आणलंय तिथे सोडणार ना. घाटकोपर स्टेशन गेलं, आता येईल टिळक नगर. एकदाच पोहोचलो लोकमान्य टिळक टर्मिनस स्टेशन पाशी. आता आम्ही उतरतोय. तर सर्वजणांनी तयारी केली आहे, सर्व तयारीतच आहेत आता. तर ट्रेन थांबायची वाट पाहत आहेत आणि लोकांचं चाललंय. तर आपण तीन तीन जणांचा ग्रुप बनवायचा आणि रिक्षा पकडायची, कारण एवढ्या जणांना रिक्षा आता बाहेर मिळणं इम्पॉसिबल आहे. सो बघूया आता, सगळ्यांना सांगतायत बॅगा घ्या आणि बाहेर उभे राहा. रामकदम साहेब येणार आहेत आमचं स्वागत करायला पुन्हा. चला उतरा उतरा उतरा. मज्जा आली का सगळ्यांना? खूप मज्जा आली?
हो, भरपूर.
भरपूर. कसं वाटलं?
खूप छान.
नागपूर मज्जा आली ना फिरून? आता डायरेक्ट भेटू 14 एप्रिलला आपण सर्वांनी जयंतीला मिरवणुकीत.
तसं यायचं ना खाली भेटायला.
हा, येत जाऊ येत जाऊ. आमचा रस्ता तो नाही ना, आम्ही वेगळ्या रस्त्याने येतो ना, आम्ही इकडच्या रस्त्याने येतो ना. दरवाजाला अटकले तुमची बॅग.
जेवणाच्या.
बाबा ए बाबा, हा पाऊस आहे, मला उतरू दे हळू. हा पाऊस चालू झालाय. हा ना, इथं बघा स्वागत करायला साहेब उभे आहेत.
टिकली नाही तर काय झालं? काय आता एवढं
साहेबांनी सगळ्यांचं स्वागत केलेलं आहे आणि आता इथून आम्ही रिक्षा बघतो. ऑटो कोणच आहेत का नाही? सगळे ऑटो उभे आहेत पण ड्रायव्हर नाही आहेत त्यात. हे बघा, आम्ही फायनली आमच्या इथे पोहोचलोय. आता थोड्याच वेळात माझा बाबल्या मला भेटणार आहे, माझा तागुडी. बघूया. धन्यवाद जी, धन्यवाद जी, बहुत आभारी है हम आपके. आलो घराजवळ. टायगर बघूया काय करतोय ते. आला! ही बाबली आली, ही बाबली आली. पप्पू पप्पू घ्यायची आले बॅग. ये ये ये, इकडे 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 इकडे. पप्पू दे, पप्पू दे, पप्पू दे, पप्पू दे. आता मला कधीच सोडून जाणार नाही माझ्या बाबुडीला, कधीच जाणार नाही. हा हाला मी मला बोलला जा म्हणून, हा हा दादा बोलला जा, कधीच जाणार नाही. को को लय लढला, लय लढला तू, लय लढला.
किती रडत होता तो तू गेल्यावरती माहिती आहे का?
No, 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 no. खावा आणलाय ना तुला मी, खावा आणलाय बघ, बघ ह्याच्यात खावा आणला तुला मग तागुलीला. तू एवढी माझ्या तुला मी काल व्हिडिओ कॉल केलेला ना, तू का नाही माझ्याशी बोलला मग? का नाही बोलला? पप्पू दे, पप्पू दे जरा, पप्पू दे. पप्पू पण नाही देणार तू, नाही देणार, नाही देणार. बस. ए चला टायगरला खायला द्यायला.
पप्पा नाही आले.
चल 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 चल, टायगरला खाऊ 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 खाऊ. आशू तागुलीला खाऊ द्या, खाऊ द्या. या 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 या.
पाणी प्या, पाणी आहे तिथे.
मिरच्या चमचे.
टायगरला मी खाऊ आणला. थांबा, फक्त मी माझ्या तागुलीलाच खावा खाऊ नाही आणलाय टायगरला, सरप्राईज आणले सगळ्यांना दाखवायचे बघा. तागुली हे बघ, बघ तुझ्यासाठी काय आणलंय.
<laughs>
टायगरला. जा जा
अरे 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 अरे, वा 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 वा, काय आणलं तुला?
आईला दाखव, आईला दाखव काय आणलं.
पोपट आणला?
टायगरला खेळणं आणलंय.
अरे पोपट आणलं तुला?
पोपट आणलं तागुलीला खेळायला. बाबल्या अजून खावा पण आहे. य य य, हे बघ, हे बघ, तू ही खाणार काही खाणार? हे बघ, हे बघ, हे बघ, हे बघ. पप्पा येणार आहे, येणार आहे. पप्पाला ठेवलंय मागं. आम्ही तिघ जण आलो रिक्षातून. तर या, तर हे घे, धर धर लवकर धर. हे बघ, हे घे, हे घे, हे घे.
कसं वाटला प्रवास?
अरे मज्जा आली, उगाच आलो, पण 2-3 दिवस पाहिजे होतं ना मम्मी आपण तिथं.
हा, मज्जा आली बघ. खा.
हे मला दे.
तुला पण देणार तर.
संत्र्याची आहे.
नाही, संत्रावाली नाही, ही काजू कतलीवाली. धर खा अर्जुन.
दात त्याची दाढ.
दुखू दे. खा बाबू, खा खा, बिंदास खा. तुम्हाला पण देणार सगळ्यांना. हे ह्याच्यात काय आहे?
ते खराब न हो, ते हे असेल. आई उठली आता.
ही ठेव. धर तुला, खा. तरी आल्या.
खा रे, मला देतील का?
पकड ना मग.
अरे देणार आहे रे तुला पण. तुला मोठीवाली पाहिजे. हा धर बाबली, त्याच्यासाठी मी 200-400 रुपये खर्च करून गेले तिकडं, माहितीये?
हा.
धर बाबुली, बाबुलीला जास्त अ? आम्ही दोघं ना हो.
काय 400 रुपये खर्च करून गेलं?
दोघांमध्ये खायची, दोघांमध्ये. हा.
कुठं घेतले?
हल्दीराम.
हल्दीराममध्येच भेटते.
बर्डी ऐका काय बर्डी का वैताग आला त्या बर्डीला का उन्हात तानात.
अरे उन्हात आहे, उन्हात आहे.
कोणी मारलं बाबू? कोणी म्हणलं पप्पू घेतोय, मुंबईत पप्पू घेतोय, पप्पू घेतोय.
दे टायगर, आंघोळ नाही केली तिने.
तू त्याला मारलंस?
हा.
किती मारलंस? कोणी मारलं तुला?
लय मारलं.
कोणी मारलं? हा, मी बोलले तुला, मी लगेच येणार आणि पुढच्या वेळेला माझ्या बाबलीला घेऊन जाणार.
बांधून ठेवलेलं त्याला 2 दिवस.
तिथं तिथं तुला नेलं असतं, तू मस्त बसला असतास रे, मज्जा आली असती माहितीये का? पण ही लोक कोण बोलले नको म्हणून तागुलीला, म्हणून नाही नेलं. हा बोलला नको घेऊन जाऊ.
आवाज कसा चेंज झाला तुमचा?
मग सगळ्यांचे आकाशे बसले, सगळ्यांचे.
मी वरडून वरडून.
ए नाही, ही संत्र्याची नाही खाल्ली आपण. संत्र्याची खाऊया, संत्र्याची.
मग ही पण संत्र्याचीच आहे.
ही बघा, संत्र्याची बर्फी पण काल घेतली नाही का आपण? संत्र्याची पण टेस्ट करूया. मला तिथे टेस्ट करायलाच भेटली नाही.
ही ऑल संत्र्याची, ही मिक्स आहे.
अरे तिथं होती त्या निवासमध्ये, आमदार निवासमध्ये, आणि आम्ही उगाच गेलो 400 रुपये खर्च करून. सगळीजण तागुली दरी खाऊन बघ.
चाललो
ती संपू नको, सगळ्यांना ठेव थोडी थोडी. धर बाबली, धर.
दे थोडं.
थोडीशीच दे.
मिल्क.
काजू कतरी ना चिपकव नाही, हे नाही चिपकवायचं.
खा रे, खा रे, अरे खा रे, का रे, चा बघतो कुठे.
दे मला दे.
ही बघ ना, मला ते नाही जराशी.
थोडीशी दे.
दोन दोन टेस्ट समजणार नाही.
हा ना. काय करू?
पण आम्ही थंड पाणी नाही पित, आम्हाला खोकला आलाय.